नमस्ते, आजच्या व्हिडिओमध्ये मटकीच्या डाळीचा डाळ कांदा कसा बनवायचा हे बघणार आहोत. चला तर व्हिडिओला लगेचच आपण सुरुवात करूया.
तर सर्वप्रथम अर्धी वाटी मी येथे मटकीची डाळ घेतलेली आहे.
मटकीची डाळ अगोदर चांगलं असं निवडून घ्यायचं. आता त्यामध्ये आपण अर्धा ग्लास हे पाणी टाकून घेऊया. मटकीची डाळ हे दहा मिनटं आपल्याला साईडला हे भिजत ठेवण्यासाठी ठेवायचे. भिजत ठेवल्याने मटकीची डाळ पाण्यामध्ये छान असे दुप्पट फुलतात आणि भाजी बनवायला कमी वेळ लागतो. हे साईडला ठेवूयात. मटकीची डाळ हे भिजते तोपर्यंत आपण कढईमध्ये काही मसाले टाकून भाजून घेऊयात. कढईमध्ये मी येथे तीन टेबलस्पून हे तेल टाकून घेते. तेल हे टाकल्यानंतर तेल आपल्याला चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे. तेल हे गरम झालं, आता त्यामध्ये अर्धा चम्मच मी येथे मोहरी टाकून घेते. त्याचबरोबर एक चम्मच जिरे येथे टाकून घ्यायचं. जिरे आणि मोहरी तेलामध्ये छान अशी फुलली तर आपल्याला एक मोठा कांदा बारीक कट करून, कांदा हा एक ते दीड मिनिटं छान असं तेलामध्ये आपण तळून घेतलेला आहे. आता एक मोठा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला यामध्ये टाकून घ्यायचं आणि तेही कांद्यासोबत आपल्याला चांगलं असं ते मिक्स करून घ्यायचे, भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे. टोमॅटो हा तेलामध्ये लवकर हा सॉफ्ट होण्यासाठी एक चम्मच आपण येथे मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो आणि कांदा हा लवकर सॉफ्ट होतो, फार जास्त वेळ लागत नाही कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायला. आता काही मसाले आपण यामध्ये टाकून घेऊया. अर्धा चम्मच हळद मी येथे टाकून घेते आणि त्याचबरोबर एक चम्मच कांदा लसूण मसाला, एक चम्मच काळा तिखट. काळा तिखटाच्या ऐवजी तुम्ही लाल मिरची पावडर किंवा घरगुती मसाले हे टाकू शकता. आता हे चांगलं असं आपण मिक्स करून घेऊयात. हे चांगलं असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. सात आठ लसणाच्या पाकळ्या बारीक खलबत्त्यामध्ये ठेचून मी घेतल्या आणि यामध्ये मी टाकल्या. लसूण टाकल्यावर आपल्याला हे अजून थोडंसं असं परतून घ्यायचं आहे. आता हे सर्व मसाले आपण छान असे मिक्स करून घेतले. आता त्यामध्ये अर्धा ग्लास हे पाणी टाकून घ्यायचं आणि चांगलं असं आपल्याला हे सर्व शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी छान अशी घट्ट होते आणि कोठेही मोठमोठे कांदा किंवा टोमॅटो हा दिसणार नाही, पूर्णपणे हे सॉफ्ट होतील. आता हे आपल्याला दोन मिनटं किमान याच्यावर झाकण ठेवून हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
आता दीड दोन मिनटे हे झालेले आहे. याच्यावरचे झाकण आपण हे काढून घेऊयात. हे पहा, छान असे मसाले हे शिजलेले आहेत आणि कांदा हा टोमॅटो अजून जरा नरम झालेला आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर कट करून यामध्ये मी टाकून घेतले. आता कोथिंबीर टाकल्यानंतर आपल्याला हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपली डाळसुद्धा हे भिजलेली आहे. डाळीतील सर्व पाणी मी हे साईडला काढले. आता हे भिजत ठेवलेली डाळ मी यामध्ये टाकले. आपण अर्धीच वाटी डाळ घेतलेली, ते पण ते पाण्यामध्ये छान असे फुलले आहेत. अशा पद्धतीने अशा पद्धतीने डाळ हे भिजत ठेवली तर फार जास्त असा वेळही लागत नाही हे भाजी शिजवण्यासाठी. आता थोडंसं अर्धा ग्लास मी येथे पाणी टाकून घेते. गॅस हा स्लोच ठेवलेला आहे. पाणी टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता डाळ हे छान असं मिक्स केलेले आहे आणि डाळ हे छान असं भाजलेलं आहे. आता आपल्याला यावर झाकण ठेवून किमान दीड मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे लो हीटवर हे डाळ. झाकण येथे मी काढून घेते. आता पहा, या डाळीतले पाणीसुद्धा आटलेले आहे आणि छान अशी डाळ आपली तयार झालेली आहे. डाळ कांदा हा बनवून तयार झालेला आहे. हवं तर तुम्ही आत्ताच यामध्ये चवीनुसार हे मीठ टाकू शकता, पण मी कांदा आणि टोमॅटो हे भाजताना त्यामध्ये एक चम्मच मीठ टाकलेले, त्यामुळे गरज नाही वाटत की यामध्ये अजून जरा मीठ लागेल. तर हे पहा, आपला डाळ कांदा हा बनवून तयार झालेला आहे. अगदी कमी साहित्यात आणि घरातल्या साहित्यात हे भाजी बनवून तयार होते. ही भाजी बनवण्यासाठी फार जास्त वेळही लागत नाही. विशेष म्हणजे कमी वेळात ही भाजी बनवून तयार होते. झटपट म्हणजे टिफिनसाठी आणि रोजच्या जेवणातसुद्धा ही भाजी तुम्ही बनवू शकता. आजची ही रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. Thank you.